KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. हिट अँड रन कायद्याविरोधातअनैषा वाहन चालक कामगार संघटनेतर्फे निषेध रॅली. वर्तमान केंद्र सरकारचे गृहमंत्री यांनी हिट अँड रन हा कायदा लागू करण्यासाठी प्रस्ताव माननीय लोकसभा आणि राज्यसभेत मांडलेला आहे. हिट अँड रन कायदा म्हणजे गाडीने अपघात झाला आणि ती गाडी घेऊन घटनास्थळावरून पळून गेल्यास 10 वर्षे कारावास व 5 लाख रुपये 12 वाजता चंद्रपूर येथील गांधी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.